दिनेश रसाळ यांनी जपली सामाजिक बांधिलकी. नेरल येथील आदिवासी समाज कार्यालयासाठी 1,11,111 रुपये 11 पैसे देऊन केली मदत. कर्जत तालुक्यातील भारतीय जनता पार्टी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्याचा ठसा उमटवत आहे. भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीणचे अध्यक्ष दिनेश माधव रसाळ यांनी आपल्या ग्रामीण भागातील आदिवासी समाजासाठी भरीव कामगिरी करत आहेत. आदिवासी समाज आर्थिक, सामाजिक सक्षम होण्यासाठी, सामाजिक विषमता लवकरात लवकर दूर होऊन समाज सर्व स्तरावर पुढे येण्यासाठी तसेच आदिवासी समाज व्यसनमुक्त होण्यासाठी अनेक जनजागृती करून उपक्रम, कार्यशाळा, समाजात चळवळ सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. दिनेश रसाळ यांनी सामाजिक बांधिलकी जपत नेरल येथील आदिवासी समाज कार्यालयासाठी वैयक्तिक 1,11,111 रुपये 11 पैसे देऊन केली मदत. तसेच येत्या काही दिवसात भाजप परिवाराकडून भरघोस निधीची तरतूद करण्यात येईल, असेही सांगण्यात आले. यावेळी उपस्थित आदिवासी समाज संघटना अध्यक्ष परशुराम दराडा, कर्जत ग्रामीण मंडळ चिटणीस काशीनाथ रसाळ, माजी सरपंच उषा पारधी, बबन शेट्टी, जयवंत उघडा, कृष्णा पारधी, भरत आगिवले, मनोहर दरवडा, लक्ष्मण पादीर, शरद ठोंबरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.